देते. आज घरात त्योहार असला तरी आपण आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहिला याबद्दल आभार मानते. आणि एका विश्वासाच्या नात्याने भगरे सरांना आपण जे मतदान करून एक अतिशय होतकरू, कर्तृत्ववान, प्रामाणिक खासदार भारताला दिल्याबद्दल दिंडोरीकरांचे मी मनपूर्वक आभार मानते. सरांचं काम अतिशय उत्तम आहे. संसदेत खूप कमी सेशन झाली आहे, ही सुरुवातच आहे, पण पहिल्याच सेशनमध्ये सरांनी पहिला प्रश्न तुमचा मांडला, तो म्हणजे कांद्याचा प्रश्न मांडला. ही आपल्या सगळ्यांसाठीच एक अभिमानाची गोष्ट आहे. महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार हे सगळी खूप मोठी आव्हानं आज राज्यासमोर आहेत. त्याच्याबद्दल आम्ही सगळे बोलत राहू, बोलत राहणार. आणि महागाई कशी कमी होईल, बेरोजगारी कशी कमी होईल आणि भ्रष्टाचार कसा थांबेल ह्याच्यासाठी आपल्याला महाराष्ट्राचं सरकार बदलायचं. खरंच महिला कंटाळून गेल्यात त्या महागाईला. एकीकडे 1500 रुपये देता, काल एका महिलेने मला सांगितलं, ताई 1500 रुपये देता तो, पण दुसऱ्या हातांनी टॅक्स 3 नाही 10,000 रुपयाचा काढून घेता. एक साधी गोळीला टॅक्स, शेतीच्या सगळ्या सामानाला टॅक्स, खोड रबर असतो ना पेन्सिल पोरांच्या त्याला पण टॅक्स. सामान्य माणसांनी जगायचं कसं? त्यामुळे पुढच्या काही कालावधीमध्ये इलेक्शन येईल, त्याच्यामुळे आता कशा कशाचा पाऊस होईल याचा सांगता येत नाही. पण एक गोष्ट झाली की महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने लोकसभेच्या रिझल्टमुळे ह्या राज्यातल्या नेत्यांना बहीण आठवली, हे बरं झालं. काय का कारण असेना, पण लोकसभेच्या आधी यांना बहिणी किती प्रिय होत्या हे सगळ्या देशाने पाहिलंय. महाराष्ट्राच्या मतदारांनी असा दणका दिला ना, त्याच्यामुळे त्यांच्या लक्षात आलं की आता बहिणींवर प्रेम करावं लागेल. पण हे दुर्दैव या सरकारचं, त्याला पण किंमत लावली. 1500 रुपये किंमत आपल्या नात्याला लावली. ह्यांना नातंच समजलं नाही. नातं प्रेमाचं असतं, व्यवसायात पैसे असतात आणि बहीण भावाच्या नात्यात पैसे कधी येत नाहीत. रक्षा बंधन आहे, ते बंधन भावानी आपली रक्षा करावी ह्याच्यासाठी आहे, पैशासाठी नाही.